Good morning guys, कसे आहेत तुम्ही सगळे? I hope तुम्ही मस्त मजेत असणार. मी केवल म्हात्रे स्वागत करतो तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर केवल म्हात्रे व्लॉग्स. तर आत्ताच मी आंघोळ वगैरे झालो, फ्रेश वगैरे झाली, चहा वगैरे पिलाय मी आता. आणि आता बघूया बा काहीतरी घातलंय चुलीवर, बा काहीतरी बनवते. काय बनवलंय का बा? मटन. किती दिवसात नाही चुलीवरचं मटन खायला भेटेल, कारण घरी कसा इथे गॅसवरच बनतं, तसं चुलीवरची टेस्ट जरा वेगळी असते. तसं आज जरा भारी वाटेल जेवायला. तर ही बघा जिया काय खाते का?
पेप्सी.
मला फ्रीजमधून घेऊ आपण.
एवढा डब्बा भर आहे.
अरे एवढ्या,
मग
हा मी पण घेतो.
अजून काय मस्त
फ्रेश हो जा पहिला. घेतले पेप्सी, खाऊ वगैरे. नुसती फोन बघते बुट्टी. ए बुट्टी बुट्टी हसो. होय काय बघते? एबेल एबेल बघते, मोबाईल नाही एबेल. काय असो?
मोबाईल
नाही, एबेल एबेल
एबेल काय एबेल
एबेल एबेल बोलते ना तू?
मोबाईल दे.
नाही, एबेल एबेल.
मोबाईल बोल.
तू एबेल बोलते, मी मोबाईलच बोलतो. जेवायला बसलोय आता, या जेवायला. बघा आज काय बनवलंय, चुलीवरचा मटन, चुलीवरचं चिकन. किती दिवसात नाही खातोय, नेहमी काय गॅसवरचाच खातो, आज चुलीवरचा मजा येईल. ही जिया बघा हसते. घे काय ते त्यासोबत चिकन घे,
काय चिकन कुठे दिलाय?
घे ना मग. चला जेवून येऊ आपण.
दे ग मम्मी.
मी वर्कआउट वगैरे करून आलो, सो घरी गेलो आणि मला वाटलं पोस्ट वर्कआउट असेल, तर पोस्ट वर्कआउट काहीच नव्हतं. तर आता जाऊ दुकानात, बघूया काय भेटतं की नाही आणि मग जाऊ. ऊन पण खूप आहे, गरमी जाम होते. बघू, चला जाऊ, जावं तर लागणारच. तर जाऊ काहीतरी बघूया पोस्ट वर्कआउट आणि घेऊन येऊया. तर बघू शकता घेतलाय मी पोस्ट वर्कआउट. हा बघा, अंडी आणि दही घेतलेत. तर आपण घरी जाऊन काहीतरी बनवूया, अंडी बॉईल किंवा फ्राय. झाला आपलं पोस्ट वर्कआउट, लगेच खाऊन घेऊया. हे बघा दही आणि अंडा. हे पहिला आता अंडा खाईन, दही नंतर खाईन, कारण हे कॉम्बिनेशन खूप वेगळं आहे, म्हणून जरा जेवल्यावर खाईन दही.
हॅलो हॅलो,
अरे कहना क्या चाहते हो?
श्रावणीच भेटलेली आता खाली सध्या. ती आणि कोणतरी एक पोरगी होती सोबत. काय तिचं नाव? आदिती. आदिती काय विचार नाही, माझ्यासारखीच आहे दिसायला. ती थोडीशी सावळी आहे आणि मी बघू शकतो. हे घ्या तुमचा माईक.
घे घे ये क्लासला ये ये चल.
येतो 7 वाजता मी क्लासला.
तर काहीच क्लासमध्ये light गेली आणि सगळे टॉर्च लावून अभ्यास करतात. हे बघा, वांदे झालेत वांदे. चला आता दुसऱ्या क्लासमध्ये शिफ्ट करतात वाटतं. चलो चलो.
क्लास चेंज है भाई.
<laughs>
केवल तर महानंदा, महानंदा.
महानंदा भाई, ऑलवेज महानंदा.
अंडी अंडी आणि महानंदा.
अंडी आणि महानंदा.
केवलचे ब्लॉग आम्ही बघतो, भारी असतात. केवलला असंच सपोर्ट करा रे.
आवाज येत नसेल, माईक इथे लावलाय मी.
येत असेल, आमचा आवाज पोहोचतोय सगळ्यांपर्यंत.
हा. <laughs> उसने डायरेक्ट 2 रुपये लगाए.
India is not for beginners.
<laughs>
सर भगवान भी चाहते हैं आज आप मैथ नहीं पढ़ोगे.
मार्कर लिख के परमानेंट मार्कर दिया.
आज बच्चों
Control, control.
का मूड भी नहीं है, ऐसा ऐसा
व्हाइट बोर्ड लिखा है ना,
ना हाथ दिखाना बंद कर, समझा क्या? आगे आ गया ना लटैया पकड़ के मार.
साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो.
क्या है B inverse into A inverse. अब बी इनवर्स का वैल्यू क्या है बताओ?
सर
वो अभी जाएगा नहीं.
1 0 -3 1 -3 1. वो ए इनवर्स, ए इनवर्स क्या है?
ये भी क्लास
2 -3 हो गया बराबर. 2 -3 -3 -1. मेरे को लगता है
हाँ,
अरे एक एक शब्द को फोकस करके
करियर.
कॉलिंग खत्म हो जाएगा पर तू रफ मत कर.
कॉलिंग खत्म हुआ तो होने दे, मेरे हाथ
वैसे भी क्लास में 1.5-1.5 लाख रुपए फीस क्या के लिए भरे.
कॉलिंग इस्तेमाल करने के लिए
हो रहा है, हो रहा है, करने से ही होगा प्रिंस.
प्रिंस जोर लगा के.
अपना शायद क्वेश्चन हो जाएगा.
सर
हाँ, रुक रहा हूँ यार, तेरे लिए तो रुका हूँ.
तू ही तो हमारे क्लास का केयर टेकर.
Control, control.
मावशी, मावशी, क्लासची मावशी.
अभी कर, अभी कर, जाने दे.
मावशी लवकर करा.
फुकट काय, फुकट काय, बरोबर आहे. रिकॉर्ड रिकॉर्ड कर, सर को नाम बता.
अरे
तू रब कर, रब कर. आज के बाद कॉलिंग कभी नहीं रहेगा.
मावशी लवकर.
आपको अपनी माँ की कसम.
काय बोलू, तू बोल.
वो दिखेगा क्या ब्लॉग में?
बोल सब्सक्राइब कर देखो.
प्रिन्स.
प्रिंस भाई इतना मेहनत कर रहे हैं, उनके लिए एक सब्सक्राइब बनता है.
तर आत्ता चालू मी क्लासवरून आणि जेवायला घेतलंय. बघाच काय केलंय, मटन आणि ऑमलेट. तर खाऊन घेऊया लगेच आणि भेटूया रात्री.
काला रंग लाल. हाँ प्रिंस, प्रिंस, प्रिंस थोड़ा सा और.
और जोर से.
ये अरे उधर देख.
रेमदुल्ला.
ये क्या है?
ए, मी काय दाखवतोय?
इतना बड़ा कंटेंट देख लिया.
हा.
मकसद में सफल हुआ.
तर आता आलोय खेळायला, बघू शकता सगळे खेळतात तिकडे. हा बघा ऋत्विक.
जय महाराष्ट्र मित्र मंडळी.
ईशान,
जय महाराष्ट्र.
हे काय करतोय? हे काय आहे तुझं? काय हा टार्झन? आदित्य, इथे एक मोठा सीन झालाय.
कोण?
हा माझा आदित्य सांगेल तुम्हाला काय झालंय. आदित्य, काय झालंय?
काय नाही, मी फक्त बॉल टच केला तो बॉल लागला हलकासा, पण दाखवायचं काय आपलं एवढं लागलंय, बाकी काय.
हा,
काय नाही, आपल्याकडे बॉलची कमी नाही.
तर बॉल लागलाय एका,
आता हे बघा बॅटिंग करतायत.
बॉल लागलेला एका व्यक्तीला, तर ते बॉल देत नाहीत आता. आम्ही दुसरा बॉल आणला.
आता बघ, क्रीजवर राज आहे आणि राज बिलकुल राज सारखा खेळत नाही.
तर बघा बॉक्स क्रिकेट चालू आहे इथे. हा हा, कर कर. ही बघा ही जाडी
ते गप्प आहे तू. अरे माझ्या फोटो काढ ना.
काढला ना बाई.
मम्मी, चल, मागे. पुढे.
अरे हलकटा.
हा बघा बॅटिंगला आदित्य. आदित्य परत सीन कर, आदित्य परत सीन कर.
जर माझ्या बहिणीला परत लागलं असतं, मी तुला जाम मारलं असतं.
नाही नाही, बहिणीला डायरेक्ट तिकडे गेला पाहिजे बॉल, डायरेक्ट तिकडे बाउंड्रीच्या बाहेर. ए त्या ऑडियन्सला पाहिजे. परत सीन झाला पाहिजे बाई.
अरे
हा परत सीन करतोय तिकडे काहीच,
परफेक्ट.
तिकडेच बॉल आपला गेलाय. हा परत सीन करतोय. ए बाजूला बाजूला, हळूहळू नाही मारत बाई.
आमचं नाव हे रुद्र. आता आम्ही झालोय बनियान. हे बघा, कार्तिकने मारला फोन.
बनियान.
राज,
आता राज काय खेळणार आहे?
चल खेळा.
अरे राज काय खेळणार आहे? आउट झाला पहिला बॉल मध्ये. शी शी रे राज.
चुप चुप झाला पण.
तर टाइमपास चालू ते पोरांचा.
आता इथे मॅच चालू आहे. आता कोण हारेल आणि कोण जिंकेल माहिती नाही.
हा
आता आधी आता बॅटिंगला आलेले आहे.
थांबे बाई, माईक चालू आहे का बघू दे.